Hello everyone, welcome to my channel cutie Adu. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर माझ्या आजचा व्लॉगचा सब्जेक्ट असा आहे की लहान मुलांना, टॉडलर्सला आपण अभ्यासाला कसं बसवावं किंवा ती मुलं एका सांगण्यात कसं ऐकतील की अभ्यासाला बसायचे म्हणून. आता तुम्ही बघू शकतात की माझी मुलगी अद्विता कसं स्वतःहून अभ्यासाला बसली व्यवस्थित. असं नाही आहे की ही लगेचच अभ्यासाला बसली, याच्या मागं पण फार कष्ट घ्यावं लागले. पण ते कष्ट घेणं म्हणजे तिला ओरडणं किंवा तिला मारणं किंवा काय बोलणं असं काही नाही आहे.
बोल ना खाली तू.
तिला काय म्हणायचं, मी कधीही तिचा अभ्यास घेताना तिला इंटरेस्टिंगली अभ्यास घेतलाय कधी पण. म्हणजे की जसं तिनं एखादं टास्क कंप्लीट केलं, आता फॉर एक्झाम्पल ती आता सी काढतीये, सी फॉर कॅट, तिला जर तो सीचा कर्ववाला, लेफ्ट कर्ववाला शेप
माझ्या ऐका ना, माझा काय काही होते ग.
काहीतरी होते. आता ती एवढी शांत अभ्यास करत बसली आहे, तर आता ती लेफ्ट कर्व काढतीये, सी फॉर कॅट म्हणजेच लेफ्ट कर्व काढतीये. तर ते काढण्यासाठी पण तिला मी सुरुवातीला कसं म्हणजे प्रोत्साहन दिलं, तर जेव्हा ती तो आता शेप तिनं आता काढला, करेक्ट, जेव्हा ती असा शेप एखादा ड्रॉ करेल तेव्हा मी तिला चिअरअप केलं की व्हेरी गुड, व्हेरी नाईस, माझं बच्चा किती हुशार आहे, किती ऐकतो माझा, किती छान आहे, माझं गुड गर्ल आहे, असे मी तिला प्रोत्साहन देणारे शब्द वापरते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कधी तिला फार बोर होतं, तिला असं नाही की तिला कंटिन्युअसली अभ्यास करत राहते दिलेला तेवढं सगळं, ती पण काढता काढता मध्येच नखरे चालू होतात, माझं बोटच दुखते, मला कंटाळा आलाय, मला आळस आलाय, असले शब्द वापरते आणि पाठीमागे टेकते. कसा आळस येतो दाखव एकदा करून. अद्विताला आळस आला, अद्विताला असा आळस येतो अभ्यास करता करता. मग तिचा जो हा मूड चेंज करावा लागतो, तो मूड चेंज करण्यासाठी मी वेगवेगळे सॉंग्स म्हणते मग तिच्यासाठी. मग फॉर एक्झाम्पल याहू, एव्हरी टाइम तिचं कंप्लीट झालं की मी म्हणणार याहू असं, किंवा व्हेरी गुड, किंवा अजून कोणतं तरी असे सॉंग्स जे तिला आवडतं ना, असं फनी काहीतरी करत असते की तिला ती गोष्ट जमली पाहिजे. फॉर एक्झाम्पल आता ती डॉटेड वरून हे करतीये, तर ते डॉट वरून कसं करायचं, तर जेव्हा ती डॉटेड वरून करत असेल तेव्हा मी तिला हे सांगते की dotted line, dotted line, dotted line, dotted line असं बोलत असते. बाळा तिथं रफ कर, तुझं चुकलं ना तिकडं. हां हे बघा, हळू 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 हळू, ओके, बस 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 बस, असं फाटल बाळा, फाटल फाटल, okay bus, that's it, that's it, bus, that's it, okay nice. तर अशा गोष्टींमुळे आपण मुलांना प्रोत्साहन देऊ शकतो आणि मुलं अभ्यासाला बसतात. आता अद्विता पण कशी अभ्यासाला बसली, असेच तुमचीही मुलं अभ्यासाला बसतील जर तुम्ही तो अभ्यास अजून इंटरेस्टिंग केलात की त्यांना सॉंग्स म्हणून दाखवणं, काहीतरी करताना चेअरअप करणं किंवा काहीतरी करणं. आता बघा, फॉर एक्झाम्पल ती खेळायला मागतीये तर मध्येच तिला काहीतरी देणं, म्हणजे कंटिन्युअस अभ्यास मुलं करत नाही, पण त्याची गोडी लावणं हे खूप महत्वाचं असतं. अभ्यासाची गोडी लागणं फार इम्पॉर्टंट असतं. एकदा का त्यांना त्या अभ्यासाची गोडी लागली, त्यांना सवय लागली की त्यांना ते आलं की पहिला अभ्यास करायचं. म्हणजे आता कसं अद्विताचं होतं की ती स्कूलमधून आले, युनिफॉर्म वगैरे चेंज केला की मम्मा मला होमवर्क करायचं आहे असं चालू असतं, मला जेवण वगैरे काही नाही असं. म्हणजे ती एक गोडी आपण पॅरेंट्सने मुलांमध्ये डेव्हलप केली पाहिजे. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना असंच काहीतरी इंटरेस्टिंग थिंग्स करत राहा वेगवेगळ्या, तेही अभ्यास करतील जशी माझी आदू करते, जशी माझी आदू अभ्यास करते तसं. तर चला तर मग मी उरलेला तिचं होमवर्क कंप्लीट करून घेते. आता सध्याला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला आदू बाळा बाय करा सगळ्यांना. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय. किती मोठा आवाज आहे बघा. बाय. आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे जेव्हा जेव्हा नवीन व्लॉग्स येतील, नवीन व्हिडिओज येतील, त्या त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला तर मग bye bye, have a nice day.
Bye bye.